मुसलमान लोक रडत होते. आणि म्हणून राजाचं वर्णन आहे, ज्या वक्ती शिवाजी राजाचं देहावसान झालं त्या वक्ती एक सरदार दिल्लीला धावत गेला आणि तो औरंगजेबाला सांगत होता, हुजूर हुजूर बड़ी खुशी की खबर है, बड़ी खुशी की खबर लाया हूँ. बोले क्या खबर है? आज तक तुमने जिन्हें पकड़ने के लिए जंग जंग पछाड़े, बड़े से बड़े व्यूह रचे, जिन्होंने तुम्हारे दिमाग में शैतानी नंगा नाच उठाया, जिन्होंने शाइस्ते खान की उंगलियां काटी, अफजल खान जैसे शैतानी सरदार को फाड़ डाला, वो मराठों के सरदार शिवाजी राजे भोसले आज अल्लाह को प्यारे हो गए. हुजूर क्या बकते हो? सचमुच मैं झूठ नहीं बोलता, शिवाजी राजे इस दुनिया में नहीं रहे. हे ते औरंगजेबानं ऐकलं, पण तो त्याच्या त्या तख्तावरून, त्याच्या त्या सिंहासनावरून दरदर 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 खाली उतरून आला. त्यानं डोक्यातला हिरवा किमाऊन काढला, जमिनीवर ठेवला आणि त्याच्या खुदाकडे, त्याच्या अल्लाहकडे तो नमाजाच्या रुकाचा पडत होता. या खुदा, या मालिक, या मेरे परवरदिगार, ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह. या मेरे खुदा, या मालिक, या परवरदिगार, या गरीब नवाज, आज तक इस इस्लाम के बंदे ने जिंदगी भर तेरी बंदगी की है. इस आलमगीर औरंगजेब ने इस्लामी सल्तनत बढ़ाने के लिए पूरी जिंदगी निछावर कर दी मालिक, कभी तेरे सामने इस गरीब ने अपना दामन नहीं फैलाया, लेकिन या मेरे गरीब नवाज, या मालिक, आज ये इस्लाम का नेक बंदा तुझे कुछ मांगने जा रहा है. आज मेरे दामन में इतना डाल दे मालिक, आज तेरे दरबार के दरवाजे खुले रखना, क्योंकि बहू बेटियों की इज्जत करने वाला राजा तेरे दरबार में आने वाला है, तेरे दरबार में आ रहा है. अरे छत्रपती शिवाजी राजाच्या मरणाची खबर ऐकावी आणि औरंगजेबाच्या डोळ्यातून आसू पडावे असा राजा या महाराष्ट्राच्या मातीत जिजाबाईनं घडवला. म्हणून राजाचं वर्णन आहे, जरी का होता शिवाजी राजा, हा जरी का होता शिवाजी राजा, नाही केली मजा सुखी केली प्रजा, आई बहिणीची आबरू राखणार,
आई बहिणीचे आबरू राखा,
आई बहिणीची आबरू राखणार.
आई बहिणीचे आबरू राखा.
धन्य धन्य शिवाजी सरदार, धन्य धन्य शिवाजी सरदार.
शिवाजी सरदार.
जरी का होता शिवाजी राजा, नाही केली मजा सुखी केली प्रजा, आई बहिणीची आबरू राखणार. धन्य धन्य शिवाजी सरदार. काही लोक म्हणतील महाराज कीर्तनात पोवाडे म्हणतात काय? अरे या पोवाड्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातली वीर स्त्री जागृत होते.
या पोवाड्याच्या माध्यमातून वयाच्या चौदाव्या वर्षी स्वराज्याची स्थापना झाली. वयाच्या सोळाव्या वर्षी तोरण्याला तोरण बांधलं गेलं या पोवाड्यातून. या पोवाड्यातून बाजींनी खिंड पावन केली. प्रतापराव गुजर बालोल खानाला मातीत घालण्यासाठी निघाले फक्त सात जण घेऊन या पोवाड्याच्या माध्यमातून. तानाजी मालुसरेंनी कोंढाणा घेतला. शिवा न्हाव्यांनी आपल्या देहाचे तुकडे तुकडे होत तर लढत राहिला या पोवाड्याच्या माध्यमातून. एक मावळा रायगडावर आला. जिजाऊ साहेबांना मुजरा केला, शिवाजी राजाला मुजरा केला आणि मावळा काय म्हणतो, राजो अष्टमीच्या दिवशी आमच्या घरी शुभ मुहूर्त आहे, बाळ रायबाचे लग्न आहे, आपण यावे, आपल्या पदस्पर्शाने आमचे गाव पावन करावे. आपला भगव्या झेंड्याचा शिपाई तानाजी मालुसरे. राजे शब्दही बोलत नाही. शेलार मामा म्हणता का बोलत नाही शिवबा? जिजाबाई म्हणता मामा याच दिवशी किल्ले कोंढाण्यावर अक्षिदा टाकायचं वचन आता शिवबाने आम्हाला दिलं. राजे पुढे लढाईला जातील. तानानी आपल्या घरचं लग्न कार्य अटपावं आणि गडावर यावं, मी तानाची वाट पाहिल. मुळीच नाही. मराठ्याचा धनी संकटात असताना राजांनी लढाईला जावं, पण या मालुसरेंनी लग्नात मिरवावं साहेब, हे आम्हाला शोभलं जात नाही. आधी लगीन कोंढाण्याचे मग रायबाचे. ते तानाजी मालुसरे घडले या पोवाड्यातून. दिसायला राजासारखा, चालणं राजासारखं, बोलणं राजासारखं, उंची राजासारखी. न्हावी जमातीमध्ये जन्माला आलेला एक मावळा ज्याचं नाव होतं शिवा काशीद. राजे म्हणता, शिवा अरे स्वराज्याची एक जबाबदारी देतो, पार पाडशील काय? हव राज, अव या न्हाव्याला एक जबाबदारी काय? स्वराज्यासाठी कधी मरणही आलं तरी हा शिवा काशीद तुटून पडील. एक संधी द्या सेवकाला, आमचा पोशाख तुझ्या अंगावर घाल शिवा, मी तयार आहे राजे. आपला पोशाख शिवाच्या अंगात घालत असताना राजाचे डोळे पाण्यानं डबडबले गेले. अरे माझा पोशाख याच्या अंगात घालणं चालू आहे म्हणजे या भल्या माणसाला माहित आहे का याचा अंजाम पुढे काय होणार आहे? राजाच्या डोळ्यातल्या आसुवाचा थेंब शिवा काशीदच्या हातावर पडला. शिवानं बघितलं, राज राजा तुमच्या डोळ्यात आसू. कळकळून राजाने शिवाला मिठी मारली. शिवा शिवा अरे माझा पोशाख तुझ्या अंगात घालणं चालू आहे, तुला माहित आहे काय पुढे काय होणार आहे? हो राजे मला माहित आहे, माहित आहे मला. सिद्धी जौहराच्या फौजमध्ये गेल्यावर या शिवा न्हाव्याचे तुकडे तुकडे होणार आहे. पण राजे मरू द्या, स्वराज्यासाठी सोनं होऊ द्या. जन्माला जरी शिवा न्हावी म्हणून आलो असेल पण मरताना शत्रू मला शिवाजी राजा म्हणून मारतील. मरू द्या राजे, मरू द्या. शिवा न्हावी म्हणून जिवंत राहिल्यापेक्षा छत्रपती शिवाजी राजा म्हणून मेलेलं बरं. लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. असे मावळे या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आले. म्हणून वर्णन आहे, धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी वीर, केले जर्जर. पाजुनी पाणी दुष्ट मोगला, पाजुनी पाणी दुष्ट मोगला, पाजुनी पाणी दुष्ट मोगला. घडविला स्वराज्याचा इतिहास, घडविला
घडविला स्वराज्याचा इतिहास, घडविला स्वराज्याचा इतिहास.
लाविली गुलामीची वाट, लाविली गुलामीची वाट, लाविली गुलामीची वाट, गुलामीची वाट. पावन तो केला कृष्णेचा घाट, पावन तो केला कृष्णेचा घाट, पावन तो केला कृष्णेचा घाट. मराठेशाहीचा मांडला थाट जी, मराठेशाहीचा मांडला थाट जी, मराठेशाहीचा मांडला थाट जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय.